तर आज होता नवरात्रीचा दुसरा दिवस आणि आजचा रंग आहे ग्रीन. मी आज ग्रीन कलरचा ड्रेस घालून गेले होते ऑफिसमध्ये. तर आल्यानंतर मी वैभवलक्ष्मीचं व्रत केलं आणि जी काही माझी रोजची सेवा असते ती सुद्धा केली. तर मी या नवरात्रीमध्ये एक छोटीशी सेवा करते. म्हणजे पहिल्या दिवसापासून ते 9 दिवसापर्यंत काय करायचं, रोज एक मुलीला घरी बोलवायचं आणि तिचं पूजन करायचं, कन्यापूजन थोडक्यात. तिचे पाय धुवायचे, तिच्या पायांची पूजा करायची, हळदी म्हणजे पाय धुवायचे पहिले, पुसायचे आणि त्यानंतर हळदी कुंकू फूल वगैरे वाहून पूजा करायची. तिला हळदी कुंकू द्यायचं आणि त्यानंतर तिला तुम्ही काही पण देऊ शकता, प्रसाद म्हणून देऊ शकता किंवा काही गिफ्ट देऊ शकता. तर मीही असंच काहीतरी छोटीशी एखादी वस्तू तिला देते. रोज एक मुलगी बोलवते आणि रोज तिला असं या पद्धतीने तिचं पूजन करते. तर आज काय झालं, मी नेमकं म्हणजे माझी सेवा वगैरे झाल्यानंतर मुलीला बिल्डिंगमधल्या मुलींना बोलवत असते. पण आज काय झालं, स्वतःहून जेव्हा मी पूजा करत होते, संध्याकाळी आल्यानंतर देवीची पूजा करत होते, शुक्रवारचं व्रत करत होते, तर नेमक्या दोन मुली ज्या आहेत त्या काही कारणांसाठी काम होतं काहीतरी म्हणून त्या नेमकं पूजेच्या वेळेस आल्या. तर त्यामुळं मी लगेचच त्यांचं म्हणजे पाद्यपूजन केलं आणि मला आज बाहेर कोणाला बोलवायला जायची गरज पडली नाही. स्वतःहून देवी त्या लहान मुलींच्या रूपात माझ्या घरी आली. तर हा छोटासा अनुभव होता, तुमच्यासोबत शेअर करावा असा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला